चाळवा चाळव. लेखक डॉ. नरुभाऊ कदम. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. दूरदर्शन. सृष्टीतील प्रत्येक गोष्टीत बदल हा अटळ असतो. कोणतीही गोष्ट दीर्घकाळ टिकून राहत नाही हे कटू असलं तरी सत्य आहे. माणसांच्या बाबतीतही ही गोष्ट तंतोतंत लागू होते. कोणतीही गोष्ट माणसाला दीर्घकाळ रिझवू शकत नाही. रेडिओने चाळीतल्या लोकांचे मनोरंजन करण्याचे काम अनेक वर्षे इमाने इतबारे केले होते. बदलत्या काळाप्रमाणे 70च्या दशकात चाळीतल्या लोकांच्या मनोरंजनार्थ दूरदर्शनही बाह्या सरसावून पुढे आले. रेडिओला कान चिकटवून बसणारी जनता पुढच्या काही वर्षात टेलिव्हिजनलाही चिकटली. मुंबईत टेलिव्हिजन आल्यापासून तो जनसामान्यांच्या घरात स्थान मिळवेपर्यंत पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं. सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर असल्यामुळे सुरुवातीच्या काळात चाळकऱ्यांसाठी दूरदर्शन नावाप्रमाणे दुरूनच दर्शन होतं. या दूरदर्शनच्या दर्शनार्थ चाळीत अनेक किस्से घडून गेले होते. या दूरदर्शनच्या आणि दूरदर्शनवरून प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमाच्या आणि इतरही अनेक विस्मरणात गेलेल्या काही आठवणींना थोडक्यात उजाळा देण्याचा आज आपण प्रयत्न करूया. मित्रांनो, चाळीत घडलेल्या अनेक गोष्टी आजही लोकांच्या स्मृतीत कायमस्वरूपी नोंदवल्या आहेत. त्यापैकी टेलिव्हिजनच्या आठवणींचा नंबर बराच वरचा आहे. अनेकांच्या अनेक मुलायम आठवणी या कृष्णधवल टीव्हीशी कायमस्वरूपी जोडल्या गेल्या आहेत. या आठवणींना उजाळा देण्यापूर्वी अगदी थोडक्यात टेलिव्हिजनचा आढावा घेऊ. कदाचित विस्मृतीत गेलेल्या अजून काही आठवणी नव्याने गवसतील. टेलिव्हिजनचा शोध जरी 1930च्या सुमारास लागला होता तरी भारतात टेलिव्हिजन यायला 1959 साल उजाडावं लागलं. दिल्लीत भरलेल्या जागतिक तंत्रज्ञानाच्या प्रदर्शनीत एका युरोपियन कंपनीने सर्वप्रथम भारताला टेलिव्हिजन दाखवला. प्रदर्शनानंतर तो टीव्ही संच आपल्याला भेट म्हणून दिला. सरकारने या टीव्ही संचाची उपयुक्तता जाणून ज्ञानवर्धन करणारे कार्यक्रम करण्यासाठी याचा वापर करण्याचं निश्चित केलं आणि 15 सप्टेंबर 1959ला ऑल इंडिया रेडिओने पहिला कार्यक्रम प्रसारित केला. प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटेल अशी एक घटना त्यावेळेस घडली होती. समस्त महाराष्ट्राचे लाडके लेखक श्रीयुत पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना दूरदर्शनचे पहिले संचालक म्हणून नियुक्त केलं होतं. त्यांच्याच कल्पक डोक्यातून आलेल्या कल्पनेने टेलिव्हिजनला दूरदर्शन हे नाव प्राप्त झालं.
प्रसारणाच्या ट्रायल रनचा पहिला कार्यक्रम प्रसारित झाल्यानंतर दिल्ली आणि दिल्लीच्या परिसरात हे कार्यक्रम प्रसारित होऊ लागले. आठवड्यातून 2 दिवस फक्त अर्धा तास असं पहिलं प्रसारण सुरू झालं. ज्ञानवर्धनासाठी लोकांना टीव्ही उपयुक्त आहे असं लक्षात येताच 1965 साली हिंदीतलं पहिलं बातमीपत्र टीव्हीवरून प्रसारित झालं. पहिली 13 वर्षे दिल्लीत राहिल्यानंतर देशातलं दुसरं दूरदर्शन केंद्र मुंबईत स्थापन झालं आणि नंतर हळूहळू देशभर त्याचा प्रसार झाला. 1976 पर्यंत आकाशवाणी आणि दूरदर्शन या दोन्हीचं सादरीकरण ऑल इंडिया रेडिओमार्फतच होत होतं. रेडिओ आणि टीव्ही ही दोन भिन्न माध्यमं आहेत हे लक्षात घेऊन 1976मध्ये ऑल इंडिया रेडिओपासून दूरदर्शन वेगळं करण्यात आलं. सुरुवातीला भारतात सगळीकडेच प्रसारण कृष्णधवल म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट होतं. 1982मध्ये भारतात भरवलेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेमुळे भारतीयांना रंगीत टेलिव्हिजनची भेट मिळाली. एशियाड सुरू होण्यापूर्वी काही दिवस म्हणजे 15 ऑगस्ट 1982ला भारतात रंगीत प्रसारण सुरू झालं. 1982 पर्यंत प्रादेशिक केंद्रावरून केवळ प्रादेशिक कार्यक्रमच प्रसारित होत होते. ज्या राज्यात दूरदर्शन केंद्र सुरू झाली होती त्या राज्यभाषेतले कार्यक्रम दूरदर्शनवरून प्रसारित केले जात होते. दूरदर्शन रंगीत झाल्यानंतर मात्र दिल्लीकरांनी राष्ट्रीय प्रसारण सुरू केलं आणि त्या दिल्लीवरून प्रसारित होणाऱ्या बातम्या प्रसारित करायला सुरुवात केली. त्यानंतर अल्पावधीतच म्हणजे 1984 साली दिल्लीहून राष्ट्रीय प्रसारण दाखवणारा DD 2 हा स्वतंत्र चॅनल सुरू झाला. हो, आलंय माझ्या लक्षात, नमनाला घड्यापेक्षा जास्तच तेल झालंय. पण दूरदर्शनच्या इतिहासातल्या अत्यंत आवश्यक गोष्टींना उजाळा देणं गरजेचं आहे म्हणून नमनासाठी अत्यंत आवश्यक तेवढंच तेल जाळलंय. असो, तर 1972 साली मुंबईत टेलिव्हिजनने प्रवेश केला. मुंबईच्या चाळीत त्याला पोहोचायला थोडा उशीरच झाला. त्याला कारणं जरी अनेक होती तरी त्यातलं मुख्य कारण म्हणजे ज्या घरात येणाऱ्या मुंगीलाही शिरायला जागाच नव्हती तिथे या नवीन पाहुण्याला बसवायचं कसं आणि कुठे? त्यानंतर त्यांच्याबरोबर येणारे सोपस्कार करायचे कोणी आणि कसे? आणि या पाहुण्याला आणण्याचा आर्थिक प्रश्न तर त्याहून गंभीर होता. सदा सर्वदा उघड्या असणाऱ्या चाळीच्या दरवाजातून ज्यांच्या घरी टीव्ही आला आहे त्यांच्या घरी हक्काने शिरणे हा चाळकऱ्यांचा हक्कच होता. त्यामुळे मुंबईत टीव्ही स्थिरावेपर्यंत अत्यंत मोजकेच चाळकरू त्याच्या वाट्याला गेले. 80च्या दशकात प्रत्येक शाळेत मराठीच्या परीक्षेत 10 मार्कांसाठी हमखास लिहायला लागणारा निबंध दूरदर्शन शाप की वरदान हा प्रश्न ज्यांनी घरी टीव्ही आणला होता अशा लोकांकडे बघून सेट केला असावा असं म्हणायला भरपूर वाव आहे. PC, crown, Bush अशा मोजक्याच कंपन्यांचे कृष्णधवल टीव्ही तेव्हा बाजारात उपलब्ध होते.
या टीव्हीला बंद करायला स्वतःचं दार होतं. याच्यासोबत अँटेना नावाची अत्यंत आवश्यक अशी शेपूट जोडली होती. या शेपटाशिवाय टीव्हीवर फक्त मुंग्यांशिवाय काहीही दिसत नसे. नवीन पटवलेल्या प्रेयसीचे जसे अनेक लाड पुरवायला लागतात, तसे घरात लावायच्या अँटेनाचे चित्र स्पष्ट दिसण्यासाठी अनेक लाड करावे लागत. अनेकदा अनेक कोनातून फिरवल्यानंतर कधीतरी चित्र स्पष्ट दिसे आणि काहीही कारण नसताना प्रेयसीचा मूड बदलतो त्याप्रमाणे या अँटेनाचाही मूड बदलत असे. मनवण्यासाठी एक वेळ प्रेयसीलाही कमी वेळ लागतो, पण या अँटेनाला ॲडजस्ट करून चांगलं चित्र टीव्हीवर आणणं फार कठीण काम होतं. म्हणून या प्रेयसीचा नाद सोडून अनेकांनी दूरवरून हाताळता येईल अशी गच्चीवर लावणारी बाहेरची अँटेना लावून घेतली होती. थोडंसं बाहेरच्या बाईसारखं हे प्रकरण होतं तरी घरात शिरलेल्या प्रेयसीपेक्षा ते सुसह्य होतं असं म्हटलं तरी चालेल. घरची असो वा बाहेरची, स्त्रीची मनधरणी केल्याशिवाय सुटका नाही हा अनुभव तुमच्या चेहऱ्यावर आलेल्या स्मितानं दिसून येतोय. घरातल्या प्रेयसीला एकट्याच्या बळावर मनवता येत होतं, पण ही बाहेरची स्त्री मनवणं हे एकट्याला झेपणारं काम नव्हतं. तिला मनवण्यासाठी कमीत कमी 4 जणांची साखळी तयार करावी लागत होती. टीव्ही समोरचा पहिला माणूस व्हरांड्यातल्या दुसऱ्या माणसाला, व्हरांड्यातला दुसरा माणूस गच्चीवरच्या तिसऱ्या माणसाला आणि तो शेवटी अँटेना फिरवणाऱ्या चौथ्या माणसाला सूचना देऊन टीव्हीवरच्या मुंग्या हाकलत असे आणि माणसांचं काळं झालेलं तोंड पाहण्यालायक करत असे. महत् प्रयासाने अनेक वेळा प्रेमाने विचारपूस केल्यानंतर ही प्रेयसी सुंदर रूप दाखवत असे आणि टीव्हीचा मालक सुटकेचा निश्वास सोडत असे. सुरुवातीला दूरदर्शनचं प्रसारण फक्त संध्याकाळी 6 ते 10 होतं. प्रसारण जरी कृष्णधवल होतं तरी त्यावर समस्त चाळकरी मंडळी तुटून पडत होती. एकापेक्षा एक दर्जेदार कार्यक्रम टीव्हीवर सादर होत होते. लहान मुलांसाठी किलबिल, संताकुकडी, मोठ्यांसाठी गजरा, ज्ञानदीप, खेळाची माहिती करून देणारा sports roundup, what's the good world, Gujarati बंधूंसाठी आओ मारी साथे, घेर बेठा, शेतकरी बांधवांसाठी आमची माती आमची माणसं, कामगारांसाठी कामगार विश्व, लोकांच्या आरोग्याची काळजी घेणारा आरोग्यम धनसंपदा असे अनेक कार्यक्रम आठवडाभर सादर होत असत. आजकालच्या कमरेखालच्या विनोदाला अजिबात थारा नसलेला गजरा म्हणजे खरोखरच मोगऱ्याचा गजरा हाती दिल्यासारखा कार्यक्रम होता. बबन प्रभू, आत्माराम भेंडे, दिलीप प्रभावळकर यांनी या कार्यक्रमाला वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं होतं. हे सगळेच कार्यक्रम बघायची लोकांना हौस होती. त्यामुळे टीव्ही असलेल्या घराला रोजच जत्रेचं स्वरूप येत असे.
स्टेडियम दर्शकों से खचाखच भरा है अशी अवस्था अनेकदा येत होती. घरातल्या माणसांना आपल्याच घरात शिरण्यासाठी टीव्ही समोर बसलेल्या प्रेक्षकांच्या हातापाया पडावं लागत होतं. या प्रकारानंतर मालकांना अनेकदा टीव्ही विकण्याची मनापासून इच्छा होत असे, पण परवडत नाही तर घेऊचा कित्याक हा खोचक प्रश्न विचारून चाळकरू जगणे हराम करतील याची त्यांना पक्की खात्री होती, म्हणून हा विचार त्यांना मनातच ठेवावा लागे. कधी कधी तर सासरचं झालं थोडं आणि व्याह्याने धाडलं घोडं अशी यांची अवस्था होत असे. रविवारी चाळीतल्या मंडळींबरोबर कोणीतरी पाहुणा या नवीन टीव्हीच्या दर्शनार्थ यायचा. दूरदर्शन झाल्यानंतर गप्पा मारण्याच्या निमित्ताने निवांत रात्रीचं जेवण करूनच जायचा. थोडक्यात जया अंगी मोठेपण तया यातना कठीण याचं प्रत्यंतर टीव्हीच्या मालकाला येत होतं. चाळीतली लहान पिलावळ ही काही कमी नव्हती. कोणताही विशेष कार्यक्रम नसला तरी टीव्ही समोरची यांची मांड ढिली पडत नव्हती. 10 बाय 10च्या खुराड्यात 2-4 खुराड्यातल्या कोंबड्या एकत्र डालल्यावर जसं दृश्य दिसेल तसंच दृश्य ही मुलं घरात असताना दिसत असे. कोंबड्याच त्या खुराड्यात शांत कशा बसणार? समोर टीव्ही चालू असताना मंडळींचा कोंबड्यासारखा अखंड कलकलाट सुरू असायचा. या कलकलाटाने भीक नको पण पुत्रावर असं म्हणण्याची वेळ या टीव्हीवाल्यांवर येत असे. फूल खिले हे गुलशन गुलशन, साप्ताहिकी, छायागीत, हिंदी मराठी सिनेमा अशा कार्यक्रमांना बालगोपाळांच्या बरोबर प्रौढांचाही सहभाग असे. हे प्रौढ घरात आले की बालगोपाळांची थोडी अधिक गोची होत असे. टीव्ही समोर बसताना बाल्कनीची सगळी तिकीटं यांनी ॲडव्हान्स बुकिंग केल्यासारखी ही मंडळी उच्चासनांवर बसत. त्यामुळे या पोरांना झकत ड्रेस सर्कलमध्ये बसावं लागत होतं. खालच्या जमिनीवर तासन तास बसून यांचे पार्श्वभाग दुखून येत. पण एकदा का जागा सोडली की ती परत मिळण्याची शक्यता नसल्यामुळे दुखऱ्या पार्श्वभागाला सांभाळत पोरं जाम बसून राहत. संपूर्ण आठवड्यातल्या कार्यक्रमांची रूपरेषा सांगणारा साप्ताहिकी कार्यक्रमाचा खेळ हाऊसफुलचा बोर्ड लागला तरी खिडकीवर चढून खुर्ची, टेबल, शिडी आणि शेवटी लाकडी घोडा अशी एकापेक्षा एक उंच साधनं मांडून त्यावर चढून व्हरांड्यातूनही पाहिला जाई. या आठवड्यात छायागीतमध्ये कोणती गाणी येणार आहेत, फूल खिलेमध्ये कोणाची मुलाखत आहे, शनिवारी मराठी आणि रविवारी कोणता हिंदी सिनेमा आहे याची प्रत्येकालाच उत्सुकता असे. साप्ताहिकी पाहिल्यानंतर ही मंडळी आपले आठवडाभराचे कार्यक्रम म्हणण्यापुरतेच ॲडजस्ट करत. चित्रहारमध्ये कोणतीही गाडी असली किंवा तबस्सुम कोणाचीही मुलाखत घेणार असली तरीही या मंडळींच्या टीव्ही पाहण्यात कोणताही बदल होणार नव्हता.
टीव्हीच्या मालकाला मात्र गतजन्मी केलेल्या पापामुळे कोणताही कार्यक्रम आखण्याचा कोणताही अधिकार उरला नव्हता. त्याला प्रत्येक कार्यक्रम लावण्याची जवळजवळ सक्तीच होती. आमची माती आणि त्यांची झालेली माती, सॉरी सॉरी, आमची माणसं आणि त्यांची झालेली माती, सॉरी, आमची माती आमची माणसं, प्रतिभा आणि प्रतिमा हे कार्यक्रम म्हणजे अगदीच कोहिनूरला लागलेला पडेल चित्रपटाचा मॅटिनी शो होते. प्रोजेक्टर लावणाराही या सिनेमाच्या वेळेला रीळ लावली की बाहेर जाऊन बिडी पिऊन यायचा. या कार्यक्रमाच्या शोला बुकिंग अगदीच नसायचे. झिम्बाब्वे आणि केनियाच्या मॅचला जसा प्रतिसाद असेल तसाच प्रतिसाद या शोला मिळत असे. मॅचचा विषय आलाच आहे तर सांगतो. मॅच असेल तेव्हा चाळीतील समस्त क्रिकेट खेळणाऱ्या टीमचा मुक्काम 5 दिवस कोणाच्या ना कोणाच्या टीव्ही समोरच असे. तिथंच बसून त्यांचं खाणंपिणं सुरू असायचं. मॅचचं टेन्शन जास्तच वाढायला लागलं तर टीव्हीवाल्या मालकिणीला "काकू जरा चहा द्या ना" अशी सरळ सरळ ऑर्डर दिली जाई. मॅच चालू असताना हमखास गच्चीवरची बाई रुसायची. म्हणजे वरचा अँटेना हलल्यामुळे टीव्हीवर मुंग्यांशिवाय काही दिसत नसे. त्यानंतर कार्यकर्त्यांची रिले टीम टीव्हीपासून गच्चीपर्यंत टीव्हीच्या मुंग्या घालवायच्या कामाला लागायची. टीव्हीवरच्या मुंग्या कमी केल्या की अचानक टीव्हीला फेफरं यायचं. टेक्निकल प्रॉब्लेममुळे कधी स्क्रीनचा कलर तर कधी कॉन्ट्रास्ट अचानक वाढायचा तर कधी कमी व्हायचा. कलर वाढला की वेस्ट इंडिजच्या खेळाडूचे फक्त कपडे दिसत, तर कॉन्ट्रास्ट वाढला तर इंग्लंडचे खेळाडू कपड्यांसहित टीव्हीच्या स्क्रीनमध्ये गायब होत. दस्तूर खुद्द टीव्हीच्या या वैयक्तिक समस्यांवर यशस्वीरित्या मात केल्यानंतर केंद्राच्या प्रसारणातल्या अडचणी सुरू होत होत्या. कोणताही कार्यक्रम रंगात आला की रुकावट के लिए खेद है किंवा व्यत्यय अशी पाटी झळकायची. रंगाचा भंग झाल्याने मंडळींची फारच चुळबुळ सुरू व्हायची. त्यात व्यत्यय थोडा जास्त लांबला तर बाल्कनीतला कोणीतरी खिशातली चंची काढून तंबाखूचा बार मळे. हातात मळलेल्या तंबाखूच्या बारवर त्याने थाप मारली की घरात सटासट शिंकण्याची शर्यत सुरू होत असे. टीव्ही बघणाऱ्या लोकांचा एक साधासा प्रश्न असे, जर व्यत्ययची पाटी दाखवता येते, आम्हाला दिसते, तर कार्यक्रम दाखवायला काय होतं? एक भ वरून सुरू होणारी बिनधास्त शिवी देऊन दूरदर्शनचा उद्धार करायला लोक कमी करत नव्हते. प्रत्येक बातमीपत्राच्या वेळी एक माशी आमंत्रण देऊन बोलावल्यासारखी बातम्या देणाऱ्याच्या भोवताली फिरत राही. स्मिता पाटील, भक्ती बर्वे, शोभा तुंगारे, स्मिता तळवलकर, प्रदीप भिडे, अनंत भावे या सर्वांसह तिनं खूप मिरवून घेतलं होतं.
सुरुवातीला या बातमीदारांनी तिला हाताने हुसकण्याचा प्रयत्न केला आणि नंतर तिच्या अस्तित्वाला त्यांनी मान्यता देऊन तिच्या संगतीनेच बातम्या देऊ लागले. तीही कधी त्यांच्या नाकावर गालावर बसून मेकअप न करताच टीव्हीवर चमकायची आपली हौस भागवून घेत होती. या बातम्या पाहणारा आणि ऐकणारा सिनियर सिटीजनचा ग्रुप बरोबर 7:30च्या ठोक्याला टीव्हीच्या घरात डेरे दाखल होत असे. यातल्या प्रत्येकाचा कोणी ना कोणी फेवरेट न्यूज रीडर होता. आज कोण बातम्या सांगणार यांच्यावरून तर कधी कधी त्यांच्या पेहरावावरून हे पैजा खेळत असत. दर रविवारी हिंदी सिनेमा, शनिवारी मराठी सिनेमा अशी लोकांची चंगळ होती. सिने शौकीन न चुकता दोन्ही दिवशी आपल्या जवळच्या टीव्हीवर डेरा टाकत. थिएटरात आधी सिनेमा बघितलेला एखादा वीर पुढे घडणाऱ्या प्रसंगांची जाहीररित्या भांडेफोड करून सिनेमातली हवाच काढून टाकत असे. नायक खलनायकाच्या मारामारीत बच्चे कंपनीही जागेवर बसल्या बसल्या ढिशूम ढिशूमच्या तालावर हातपाय झाडीत. जमलेल्या त्या गर्दीत कोणा ना कोणाला त्याचा प्रसाद मिळत असे. मग त्या दोघात लाईव्ह ढिशूम ढिशूम सुरू होई. ते सोडवताना हमखास सिनेमाचा क्लायमॅक्स चुकत असे. कौटुंबिक जिव्हाळ्याच्या सिनेमाला तर पुरुषांच्या जोडीने बायका पण आपलं तिकीट बुक करून व्यवस्थित मीना खाकी पावडर लावून साजशृंगार करून सिनेमाचा आस्वाद घ्यायला येत. सिनेमातले हृदयद्रावक प्रसंग सुरू झाले की घरातल्या सगळ्या कोपऱ्यामधून गंगा यमुनेला पुराचे लोंढे येत. आपल्या डोळ्यातले अश्रू लपवण्यासाठी प्रत्येक जण मंडळी निरनिराळे बहाणे करत. प्रत्येकजण आपले अश्रू हळूच पुसताना इतरांच्या डोळ्यात किती अश्रू आहेत हे गुपचूप पाहून घेत. नायिकेला छळणाऱ्या खलनायकाच्या कुळाचा उद्धार इथं अनेकदा होत असे. या प्रेक्षकांनी दिलेले तळतळाट सगळ्यात जास्त विषारी होते, विखारी होते असे अनेक खलनायकांनी अनेक मुलाखतींमध्ये मान्य केलंय. रामसे बंधूंच्या सिनेमाची गंमत काय सांगायची. ही माणसं सिनेमा बघताना भीतीदायक सीनच्या वेळी डोळ्याला बांधायला पट्टी घेऊन येत असत. खतरनाक सीन सुरू झाला की ही पट्टी डोळ्यावर बांधून किंवा संपूर्ण चेहरा दोन्ही हाताने झाकून केवळ कानाने सिनेमा पाहिला जाई. तुम्हाला हा प्रकार जरा नवीनच वाटेल. अशा भीतीदायक सीनमध्ये वाद्यांचा गदारोळ वाढतो. तो कमी होईपर्यंत किंवा पूर्ण बंद होईपर्यंत डोळ्याने सिनेमा न बघणे म्हणजे कानाने सिनेमा बघणे. कृष्णधवल टीव्हीचा जमाना जाऊन रंगीत टीव्ही आले. एकमेव चॅनलवरून सुरू झालेलं प्रसारण अनेक चॅनलपर्यंत पोहोचलं. अल्पावधीतच केबलचा जमाना आला. मनाला वाटेल तो चॅनेल लावून हवा तो कार्यक्रम चॅनल बदलत पाहण्याची सुविधा लोकांच्या हाती रिमोट नावाच्या यंत्राने आली. हे कमी म्हणून की काय, सगळेच कार्यक्रम इंटरनेटच्या साहाय्याने बघण्याची सोय झाली.
आयुष्यभर फक्त काहीही न करता या टीव्हीकडे फक्त पाहत बसलं तरी एकाही चॅनलवरचे सगळे कार्यक्रम पाहून होणार नाहीत, एवढे कार्यक्रम टीव्हीच्या मेमरीत जमा झाले. इतकं असूनही हा कृष्णधवल टीव्ही आपल्या मेमरीतून जातच नाही. आपल्या कार्यक्रमाची वेळ जवळ आली म्हणून टीव्हीवाल्या मालकाला लाडीगोडी लावणं आजही नजरेसमोर दिसतंय. जीवाचा आटापिटा करून वटनातून बघितलेली साप्ताहिकी, भावनाविवश करणारा सिनेमा पाहताना नकळत डोळ्यात आलेलं पाणी कोणालाही न दिसता पुसण्याचा प्रयत्न करणारा हात, टीव्हीचा आवाज कमी जास्त करण्यासाठी टीव्हीवरची बटणं फिरवायला लागणं, हात दुखेतोवर अँटेना फिरवून फिरवून स्क्रीनवरच्या मुंग्या घालवणं, या मेमरी कधीच न पुसल्या जाणाऱ्या आहेत. धन्यवाद.